निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्हाचा निकाल अजित पवार गटाच्या बाजूने दिला. त्यानंतर कणकवलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांच्या नेतृत्वाखाली फटाक्यांची आतषबाजी करून कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत जल्लोष केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष सावंत, प्रांतिक सदस्य दिलीप वर्णे, शहराध्यक्ष इम्रान शेख, शहर उपाध्यक्ष अमित केतकर, गणेश चौगुले, सचिन अडुळकर, संतोष कोकाटे, अली नाईक आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या बाजूने निकाल लागला असून अजित पवार यांच्याकडे पक्षाची मोठी आमदारांची, खासदारांची संख्या आहे. राज्यात मोठ्या संख्येने पदाधिकारी त्यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह आम्हाला दिले आहे, असं म्हणत या निर्णयाचे स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी केले आहे.
राज्य निवडणूक आयोगाचा जो निकाल आला आहे, आज आमचे राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्याकडे आज पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगाने दिले आहे. या निवडणूक आयोगाचे मी खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर ही मेजॉरिटी जी आहे, मेजॉरिटीच्या निकाल ह्याच्यावरती हा निकाल निवडणूक आयोगाने दिलेला आहे आणि अजितदादांकडे 42 आमदार, खासदार व चांगल्यापैकी राज्यातला कार्यकर्ता, जिल्हाध्यक्ष, सर्व सर्व पदाधिकारी, पूर्ण टीम ही अजितदादांकडे असल्यामुळे मेजॉरिटी, थंब मेजॉरिटीमुळे आज निवडणूक आयोगाने हा जो निर्णय दिला आहे, आम्ही या निवडणूक आयोगाचे आभार मानतो व स्वागत करतो. त्याचबरोबर अजितदादांना आणि तटकरे साहेबांना, सुनील तटकरे साहेबांना, आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर राज्यातील तमाम राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना आज चांगल्या प्रकारे उत्साह निर्माण झालेला आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज कित्येक लोक पक्षात, लाखो लोक पक्षात प्रवेश करत आहेत. दादा पूर्ण राज्यात प्रवास करताना पूर्ण सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आज निवडणूक आयोगाचा निर्णय हा स्वागतार्ह आहे. त्याचे मी या निवडणूक आयोगाचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आनंद उत्सव साजरा करताना फटाके देखील लावले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
फटाके हा लावण्याचा क्षण महत्त्वाचा आहे. आज पक्षाचं चिन्ह हे अजितदादांकडे राष्ट्रीय अध्यक्षपद असल्यामुळे आणि त्यांच्याकडे मेजॉरिटी असल्यामुळे जे पद मिळालं आहे, त्याचा जल्लोष म्हणून कणकवली तालुक्यात, कणकवलीच्या या पटवर्धन चौकात आम्ही आज जल्लोष केलेला आहे आणि एक प्रकारचं उत्साहाचं वातावरण राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेलं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.